नाशिक ते सारंगखेडा अश्वदौड करणाऱ्या चार मुलींचा नारी सहारा बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीनं पिंपळगावी सत्कार करण्यात आला. नाशिक ते सारंगखेडा चेतक फेस्टिवलमध्ये 250 किलोमीटर अंतर 5 दिवसात पूर्ण करत या मुली या फेस्टिवलमध्ये पोहोचणार आहेत. नाशिक ते सारंगखेडा चेतक फेस्टिवलमध्ये 250 किलोमीटरचं अंतर अश्वावर स्वार होऊन नाशिकमधून कुमारी हृदया पृथ्वीराज अंडे, कुमारी प्रतीक्षा सोमनाथ मुंजे, कुमारी स्वरांगी कुणाल अंडे व जागृती उदय गांगुर्डे यांचा प्रवास 19 तारखेपासून सुरू झालाय. पुढील 4 दिवसात या मुली चेतक फेस्टिवलमध्ये दाखल होतील. दरम्यान पिंपळगाव बसवंत येथे या मुलींचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नारी सहाराच्या सपना पवार, भाजपचे बेटी बचाव अभियानाचे प्रदेशाध्यक्ष परेश शहा, योगेश विधाते, निलिमा गायमुखे, गिरीश कसबे व इतर नागरिक आदी उपस्थित होते.
साधारण 1.5 वर्षापूर्वी माझी मुलगी हृदया, तिने मला सांगितलं होतं की मला बास्केटबॉल शिकायचा आहे. तर मी बोललो की आपल्याला न आवडणारा खेळ, नवीन काहीतरी. तर ती मला बोलली होती की मला घोडा शिकायचा आहे. घोडा शिकल्यावर तिने ते दहावीला जाणार म्हणून नाही का आम्ही तिला ऍक्टिवा घेणार होतो. ती म्हणे म्हणे मला आता घोडा शिकवला, घोडा घ्यायचा म्हणे. तर म्हटलं आम्ही घोडा घेऊन काय करेल? म्हणून मी गुगलवर सारंगखेड्याला चेतक फेस्टिवल हा विषय बघितलेला आहे, मला तिथे अटेंड करायचं आहे. म्हणलं कसं जायचं? म्हटलं मग म्हणे तुम्ही सांगा. म्हटलं ठीक आहे, आपण वन डे रिटर्न होऊ. नाही म्हणे, मला घोड्यावर जायचंय. गेल्या वर्षी ती एकटीच मुलगी होती आणि जेव्हा तिने हॉर्स रायडिंग शिकल्यावर हे ज्या आमच्या पुतण्या आहे जागृती, प्रतीक्षा आणि स्वरांगी, यांनी हट्ट धरला की आता आम्हाला पण घोडा शिकायचा आहे. यांनी घोडा शिकल्यावर यांनी सांगितलं की आता आम्हाला पण सारंगखेड्याला फेस्टिवलला जायचं घोड्यावर. तर हे सर्व करत असताना एक असं जाणवलं की जे शहरी भागामध्ये आमच्या अश्वप्रेम हे कमी होत चाललेलं होतं, ते आता जागृत झालेलं आहे. कारण आमच्या नाशिकमध्ये आता कमीत कमी 50-60 पोरी हॉर्स रायडिंगचं ट्रेनिंग घेत आहे. तर आम्हाला एकच कळालं की एका मुलीने जर हिंमत दाखवली तर बाकीच्या पोरी बरोबर घराबाहेर आल्या आणि तिच्या पावलावर पाऊल टाकून बहुतेक मुली ह्या हॉर्स रायडिंग शिकायला लागल्या. आणि हॉर्स रायडिंग शिकवताना पाच प्लेअर कसे हँडल करायचे हे विशाल राजे भोसलेंनी शिकायला गेलेली, तर दोन शब्दांनी सांगावं आता.
नमस्कार, मी हृदया पृथ्वीराज अंडे. मी मागच्या वर्षी म्हणजे 2022ला नाशिक ते सारंगखेडा 250 किलोमीटरचा प्रवास, अश्वप्रवास केला होता. मी अश्वदौड केली होती. तर मग हे माझं एक स्वप्न होतं जे माझ्या घरच्यांनी पूर्ण केलं, मला मदत केली आणि माझ्यावरून प्रेरित होऊन माझ्या तीन बहिणी आज माझ्यासोबत सारंगखेड्याला येतात 250 किलोमीटर.
तर मग या सगळ्या व्यवस्थेत विशाल राजे भोसले आमचे कोच यांनी आम्हाला सर्व गोष्टी शिकवल्या. मला तीन मुली कशा हँडल करायच्या, कशा तिथपर्यंत घेऊन जायच्या व कुठल्या घोड्याला काय करायचं, घोडे कसे न्यायचे, सगळं व्यवस्थित शिकवलं. तसेच आमचे सगळे अश्वमित्र आणि सहकारी यांनी पण आम्हाला खूप मदत केली मला.
Baswant NH 3 Digital, Pimpalgaon.